गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण Money and Financial Markets या मेजर पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित पहिल्या प्रकरणामध्ये जो अभ्यासक्रम आहे, जो सिलेबस आहे, त्यावर आधारित 18 बहुपर्यायी प्रश्नांचा सराव केला होता आणि ते बहुपर्यायी प्रश्न दिलेले असताना आपल्याला योग्य पर्याय कसा निवडावयाचा यासंबंधी अध्ययन केले होते. आणि शेवटच्या तासामध्ये, या पूर्वीच्या तासामध्ये क्वेश्चन नंबर 18 आपण पाहिला होता. क्वेश्चन नंबर 18, प्रश्न क्रमांक 18 आपण पाहिला होता. तो असा होता की चलन तत्व व अधिकोषण तत्व ही रिकामी जागा निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. काय होता क्वेश्चन? चलन तत्व व अधिकोषण तत्व ही रिकामी जागा निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. खालचे पर्याय होते अ कागदी चलन, ब धातू चलन, क वस्तू चलन आणि ड वरीलपैकी नाही. तर या चार पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता होता किंवा कोणता आहे? तर चलन तत्व आणि अधिकोषण तत्व ही रिकामी जागा निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. तर ती कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख दोन तत्वे आहेत. चलन तत्व आणि अधिकोषण तत्व या दोन तत्वानुसार कागदी चलन निर्माण केलं जाते. त्यामुळे यामधला पहिला पर्याय अ कागदी चलन हा योग्य पर्याय होता. ब धातू चलन, क वस्तू चलन आणि ड वरीलपैकी नाही. हे ब, क आणि ड तीनही पर्याय अयोग्य पर्याय होते. तर आताच्या तासामध्ये आपण, या तासामध्ये आपण क्वेश्चन नंबर 19 घेऊया. क्वेश्चन नंबर 19, प्रश्न क्रमांक 19. पहा, प्रश्न क्रमांक 19 काय आहे लक्ष द्या. कागदी चलन निर्माण करण्याच्या रिकामी जागा पद्धती आहे.
कागदी चलन निर्माण करण्याच्या रिकामी जागा पद्धती आहेत. पर्याय अ आहे 1, पर्याय ब आहे 2, पर्याय क आहे 3 आणि पर्याय ड आहे 4. तर कागदी चलन निर्माण करण्याच्या रिकामी जागा पद्धती आहेत. तर कागदी चलन निर्माण करण्याच्या किती पद्धती आहेत? त्या जेवढ्या पद्धती आहेत त्या पद्धतीनुसार आपल्याला या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये योग्य पर्याय निवडायचा आहे. तर कागदी चलन निर्माण करण्याच्या 4 पद्धती आहेत. कागदी चलन निर्माण करण्याच्या किती पद्धती आहेत? 4 पद्धती आहेत. त्यामुळे योग्य पर्याय आहे ड 4. कागदी चलन निर्माण करण्याची प्रमुख 2 तत्वे आहेत. प्रमुख किती तत्वे आहेत? 2. परंतु कागदी चलन निर्माण करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या आहेत 4. त्यामुळे प्रश्न क्रमांक 19, कागदी चलन निर्माण करण्याच्या रिकामी जागा पद्धती आहेत तर त्या आहेत 4, म्हणून योग्य पर्याय आहे ड 4. ओके, पुढचा प्रश्न घेऊया आपण. क्वेश्चन नंबर 20, प्रश्न क्रमांक 20. रिकामी जागा ही कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती आहे. हा प्रश्न छोटा आहे. पूर्वीच्या प्रश्नामध्ये क्वेश्चन नंबर 19 मध्ये कागदी चलन निर्माण करण्याच्या किती पद्धती आहेत असा प्रश्न होता. क्वेश्चन नंबर 20 जो आहे त्यामध्ये सुरुवातीला रिकामी जागा दिलेली आहे आणि ही कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती आहे असा प्रश्न दिला आहे. खाली पर्याय दिलेले आहेत. अ निश्चित विश्वास निधी पद्धती, ब कमाल निश्चित विश्वास पद्धती, क प्रमाणशील निधी पद्धती आणि ड वरील सर्व. तर यापैकी योग्य पर्याय कोणता आहे?
रिकामी जागा ही कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती आहे. रिकाम्या जागेमध्ये या चार पर्यायापैकी अ, ब, क, ड पैकी एक योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पहिला पर्याय दिलेला आहे अ, निश्चित विश्वास निधी पद्धती. तर ही कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती आहे. या पद्धतीमध्ये लोकांचा विश्वास बसेल, लोकांचा या चलनावर, सरकारने काढलेल्या चलनावर विश्वास बसेल, एवढी निश्चित विश्वास बसेल एवढा निधी त्या ठिकाणी या पद्धतीमध्ये सरकार किंवा देशाच्या मध्यवर्ती बँकेकडे तारण ठेवला जातो आणि त्यावर आधारित तेवढं धातू किंवा विदेशी चलन त्या ठिकाणी आधार म्हणून घेतलं जाते आणि त्यावर आधारित कागदी चलन निर्माण केले जाते. म्हणून अ हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर ब, कमाल निश्चित विश्वास पद्धती. कमाल निश्चित विश्वास पद्धती ही सुद्धा कागदी चलन निर्माण करण्याची एक पद्धती आहे. त्यामुळे ब पर्यायसुद्धा योग्य आहे, अ पर्यायही योग्य आहे, ब पर्यायसुद्धा योग्य आहे. क पर्याय आहे प्रमाणशील निधी पद्धत. प्रमाणशील निधी पद्धत या पद्धतीमध्ये जेवढं कागदी चलन निर्माण करावयाचं आहे त्याच्या विशिष्ट प्रमाणात, उदाहरणार्थ 60% एवढं प्रमाण घेऊन त्या ठिकाणी तेवढा धातू, सोनं किंवा चांदी, सोनं त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेकडं किंवा मध्यवर्ती बँकेकडं किंवा सरकारकडं तारण ठेवलं जाते आणि त्या प्रमाणात कागदी चलन छापलं जाते. अ, ब, क ह्या तीनही पद्धती कागदी चलन निर्माण करण्याच्या पद्धती आहेत. मग योग्य पर्याय कोणता? तर ड पर्याय आहे वरील सर्व. तर याचा अर्थ अ, ब, क हे तिन्ही पर्याय योग्य असल्यामुळे चौथा ड पर्याय वरील सर्व हे योग्य पर्याय आहे, कारण ह्या तिन्ही पद्धती कागदी चलन निर्माण करण्याच्या पद्धती आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 21 घेऊया आपण. क्वेश्चन नंबर 21. तर यामध्ये पुन्हा तोच प्रश्न विचारला. क्वेश्चन नंबर 20 प्रमाणेच हा सुद्धा क्वेश्चन आहे, काहीच बदल नाही प्रश्नामध्ये. रिकामी जागा ही कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती आहे. क्वेश्चन नंबर 20 सुद्धा सेम होता. रिकामी जागा ही कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती आहे, पण पर्याय वेगळे आहेत. खाली दिलेले अ, ब, क, ड हे पर्याय वेगळे आहेत. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता आहे हे आपल्याला निवडावायचं. तर पर्याय अ आहे किमान निधी पद्धत. अ किमान निधी पद्धती ही सुद्धा कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती आहे. त्यानंतर ब आहे कमाल निश्चित विश्वास पद्धती, ही सुद्धा कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती. क आहे प्रमाणशील निधी पद्धत, ही सुद्धा कागदी चलन निर्माण करण्याची पद्धती आहे. म्हणजे अ, ब, क ह्या तिन्ही कागदी चलन निर्माण करण्याच्या पद्धती आहेत. आणि ड पर्याय आहे चौथा, वरील सर्व. तर वरील अ, ब, क किमान निधी पद्धत, कमाल निश्चित विश्वास पद्धत आणि प्रमाणशील निधी पद्धत ह्या तीनही पद्धती कागदी चलन निर्माण करण्याच्या पद्धती आहेत. त्यामुळे योग्य पर्याय आहे ड वरील सर्व. अशा पद्धतीनं प्रश्न जरी सारखा असला तरी खाली पर्याय काय दिलेले आहेत त्यातला योग्य पर्याय आपल्याला निवडायचा असतो. त्यामुळे रिकाम्या जागा भरताना किंवा योग्य पर्याय निवडताना सर्व पर्याय व्यवस्थित लक्षपूर्वक वाचले पाहिजे आणि त्यापैकी प्रश्नाच्या अनुषंगाने कोणता पर्याय योग्य आहे तो पर्याय त्या ठिकाणी आपण निवडला पाहिजे. खरं म्हणजे या प्रश्नामध्ये अ पर्याय बरोबर आहे, ब पर्याय बरोबर आहे, क पर्याय बरोबर आहे आणि ड पर्यायसुद्धा बरोबर आहे. पण या प्रश्नाच्या पर्यायाच्या अनुषंगाने ड पर्याय हा योग्य पर्याय आहे. तर अशा पद्धतीने या पहिल्या प्रकरणावर आपण इंट्रोडक्शन या पहिल्या प्रश्नावर आपण पहिल्या प्रकरणावर आपण 21 बहुपर्यायी प्रश्न अभ्यासले आहेत आणि हे 21 बहुपर्यायी प्रश्न त्या ठिकाणी निश्चितच महत्त्वाचे आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न हेच येतील असे नाही परीक्षेत, पण अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात. त्यासाठी आपण या पहिल्या प्रकरणावरील 21 बहुपर्यायी प्रश्नांचा सराव केला आहे, अध्ययन केलं आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.